तर इथं मी रुद्रांशला सकाळी 10 वाजता दवाखान्यात घेऊन आले गावात एका. डोळ्यात हा ड्रॉप टाकलाय त्याच्या. रात्री सांगितलं तसं डोळा रात्री म्हणजे खूप दुखत होता आणि सकाळी रडतच होता. मग म्हटलं चला डॉक्टरांना दाखव तरी. चोळून चोळून फार लाल केलाय डोळा त्याने. तर मग हा ड्रॉप दिलाय आणि इथंच टाकला मी आणि इथूनच त्याला शाळेत सोडणार आहे. तर सईला ठेवलंय शेजारी आणि मी बसले आता त्याच्यापाशी. त्याला आता हॉस्पिटलमधून डायरेक्ट शाळेत सोडणार आणि मग मी घरी जाते.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि रंग आहे निळा. तर मी अशी छान अशी बांधणीची निळ्या रंगाची साडी घेतली. निळाच रंग आहे, काय रॉयल blue वगैरे तो नाही, पण हा निळाच आहे. तर चला, सकाळी आवरलं सगळं आणि रात्री ते तुम्हाला सांगितलं ना, रुद्राच्या डोळ्यात काहीतरी गेलं तर दुखत होता रात्रभर. सकाळी उठला तर रडत होता, म्हणतो डोळा खूप दुखतो, डोळा खूप दुखतोय. तर मग तुम्हाला दाखवलंच, त्याला गेले होते हॉस्पिटलमध्ये घेऊन. तर इथं ना डॉक्टर म्हटले इथं वरती काहीतरी चिटकले, तर त्याचा असा डोळा करून ते काढत होते कॉटननी, पण ते काही निघालंच नाही. तो मोठे मोठे रडत होता, पण ते काढत होते, पण तरी पण ते म्हणजे काय तिथं कचरा आहे ना ते हललंच नाही. तर मग डॉक्टर काय म्हटले की बघू आपण, जर कधी कधी तीळ वगैरे असेल तर असं आता इथे बरं असं वरती केलं तर इथं आतल्या साईडला आहे, तर ते काय हलत नव्हतं. मग ड्रॉप वगैरे सोडला तिथं. बघू आता डॉक्टर म्हटले परत संध्याकाळी आणा, मग एकदा चेक करून बघू. बघू काय होते. रडत होता, म्हणतो दुखते दुखते, म्हणजे थोडंसं असं चोळलं का लाल होतो आणि दुखतो, तसं मग जरा नॉर्मल झाला का मग होतो. पण आता बघू काय होते संध्याकाळपर्यंत. तर सकाळपासून जेवले पण नाही, आवरले पटकन, त्याला पहिलं हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, तसं शाळेत सोडलं. घरी आणणार होते पण काय एवढं म्हणजे तो पण म्हटला की नाही मला नाही यायचं घरी, माझा अभ्यास बुडेल. अभ्यासाचं नाही पण कसं आहे, घरी असलं का मग त्याच्यापेक्षा शाळेत ठीक आहे. मॅडमला तसं सांगितलं आहे की जर काही वाटलं तर मग मला कॉल वगैरे करा. तर बघू, तर चला घेते मी आज जेवून. आणि कशी वाटते साडी नक्की सांगा मला. ब्लाऊज एका पण साडीवरचा माझा ब्लाऊज कधीच नसतोय, असे कोणत्या पण साडी कोणते पण घालते. आणि हे असं छान असं मंगळसूत्र घातलंय, कानातलं आणि बांगड्या आणि टिकलीसुद्धा मग मी तीच लावली blue कलरची. आयब्रो खूप वाढलेत ना, केलेच नाही बरेच दिवस झाले, बरेच दिवस म्हणजे बरेच महिने झाले. आणि वाढतात पण पटपट. इथं मोठं पिंपल आलंय, लय दुखतोय. असं चला घेते जेवण आणि काय केलं आज मी तुम्हाला दाखवते. चला हाय कर सई, हाय कर ना. तर पहा सईने पण blue कलरचा घातला आहे ना फ्रॉक. तर हा फ्रॉक आहे ना आता तिला छोटा होतोय पण छान वाटतो असं इथपर्यंत तो गुडघ्याच्या वरती. तर ती 1-1.5 वर्षाची होती ना तेव्हा घेतलेला आहे तिला, तर छान वाटतं. तर बघा आम्ही दोघी मायलिकी आज मॅचिंग झालं. मायलिकी नाही, ऋतू पण मॅचिंगच आहे आज. त्याचा शाळेचा कलर पण blue च होता, तुम्ही बघितला असेल हॉस्पिटलमध्ये मी दाखवलं तुम्हाला. तर चला आता काय काय बोलायचं, आम्ही मगाशी एक सीताफळ खाल्लं, म्हणजे एक नाही थोडंसं सैनी पण खाल्लं. आता बघा खायचा विषय आल्यावर कसं बोलायचं तर ना, हा नाही तिला नाही दिलं, तिला कप झालं त्याच्यामुळं. तर नानानी ना झाडाचं एक असं काढायला गेला तर ते तुटलं, हातातच आलं त्याच्या निम्मं. तर मग मी एवढा एवढासा एक पीस घेतला, तो छान होतो एकदम गोड. ते कसं झाडालाच पिकलेलं ना त्यामुळे लय छान लागत होतं. मग त्याने मला अजून भूक लागली, म्हटलं आता चला जेवण घेऊ, 11 वाजले ते. तर चला घेते जेवण आता. हो हो लागेल आता, नाश्ता नाही डायरेक्ट जेवणच करूया. चला तर पहा जेवणामध्ये आहे काजू पनीरची भाजी केली मी आणि ह्या वड्या काल राहिल्या त्या गरम केल्या. आणि कांदा तर मला लागतोच काय भाज्यांबरोबर आणि पनीरबरोबर तर लागतोच, आणि चपाती. तशी छान भाजी केली काजू पनीरची. तर असं आहे माझं जेवणाचं ताट. तर चला घेते जेवण आणि तुम्ही पण या जेवायला.
चला सई बघा ते वरून पाणी पडते ना तिथं, त्याच्यासोबत तिचं खेळायचं काम चाललंय. आणि आता जेवण वगैरे माझं झालं, सगळी भांडी गोळा केली एकदम. म्हटलं आता पहिली भांडी घासून घ्यावं, त्यासाठी पदर वगैरे खोचून घेतला, कारण पदरमध्ये मध्ये येतो ना तर नाही जमत. आणि आता कशी जास्त एवढी साडीची सवय पण नाही, पण आता छान वाटते साडी पण काम करायला, हळूहळू होती सवय. तर आज ना सकाळी भांडी घासलीच नाही, रोज सकाळी होत असतात, पण आज जरा उशीरच झाला, कारण रुद्रांशला न्यायचं होतं डॉक्टरकडं, म्हणून मग सकाळी पटपट आवरलं आणि भांडी तशीच ठेवली. पहिलं म्हटलं त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं, कारण मग तिथून परत त्याला मला शाळेत पण सोडायचं होतं ना. मग आम्ही काय केलं, मी त्याला पटकन म्हणजे आवरून हॉस्पिटलमध्ये नेलं, डॉक्टरनी चेक वगैरे केलं तिथं आणि मग तिथंच ड्रॉप सोडला ना त्याला. मग तिथं 10-15 मिनटं आमचे गेले, म्हणजे मी लवकरच निघले होते घरून, 9:45 10ला निघले होते आणि त्यांची शाळा 10:30ला भरती. तर मग तिथं ड्रॉप वगैरे सोडला आणि मग तिथं जरा वेळ थांबले आणि मग त्याला नेलं मॅडमकडं म्हणजे शाळेत. आणि मग मॅडमला सांगितलं की काही वाटलं तर मला फोन वगैरे करा जर दुखायला लागलं तर.
मग आले मी घरी आणि सईचं इथं चाललंय, मला झोपायचं आहे आई, मला झोपायचं आहे. मला जेवण पण नव्हती देत, पण म्हटलं थांब मला जेवू दे अगोदर, मग मी तुला झोपवते. तर पहा तिचं कसं खेळायचं काम चाललंय पदरासोबत माझ्या साडीच्या. ती ना असंच करते, मी जेव्हा साडी घालल ना <laughs> तेव्हा इकडून पदर ओढल तिकडून पदर ओढल आणि म्हणन आई साडी साडी छान छान. पण तिला म्हणजे समजतं बरं का, साडी आहे बा हे ड्रेस असं समजतं तिला. आणि मग मला म्हणते साडी साडी, बघा त्या पदराच्या आड जाऊन बसली, डोकं पदर घेईन. आणि माझ्या ओढण्या असते ना त्या ओढण्यांसोबत पण छानपैकी खेळत असते ती. तर काय तिला मज्जा वाटती. तर मग मी काय करते, थोडी थोडीशी जशी भांडी होतील ना तशी पहिली घासते, 2-4 झाली का लगेच धुवून घेते. म्हणजे बरेच जण करत असतील असं किंवा नसेल पण करत, पण मी शक्यतो असंच करते. 2-4 भांडी झाली का पहिली ती धुवून एका साईडला ठेवायची, मग परत दुसरी घ्यायची, मग असं असं करूनच मी हे करते. आणि ते कोपऱ्यात दिसतंय ना ते घमेलं, तर त्यात मी काय करते, फिल्टरचं वेस्टेज पाणी असतं ना ते ठेवते. आणि ते ना म्हणजे किचन वाटा धुवायला वगैरे, सिंक वगैरे म्हणजे बेसिंग वगैरे धुते त्यांनी. कारण कसं ना आमच्या इकडे थोडासा पाण्याचा म्हणजे येतं आपल्याला पुरतं पाणी, पण तरी पण मी असं जरा जपूनच वापरते. कसं म्हणजे दिवसाआड पाणी येत असते, पण कधी 3 दिवसाने येतं, कधी 4 दिवसाने येतं. त्यामुळं मग मी ना म्हणजे फिल्टरचं टाकी तर जरा जपून वापरते. फिल्टर भरायला लावलं का ते घमेलं लावायचं, म्हणजे मग कधी कधी आपलं गॅस वगैरे धुवायला आणि किचन वाटा वगैरे बेसिन धुवायला लागतंच ना, मग ते जास्त करून वापरते. तर मग भांडी वगैरे सगळी व्यवस्थित धुवून घेतली. तर बघा घासून धुवून चकाचकमध्ये ठेवले, बेसिन वगैरे पण घासून घेतले आणि किचन वाटा आवरला. आता ही भांडी ना मी जरा सुकली का मग लावून टाकलं आणि मग ते पाणी पण वायपरनी काढून टाकले.
चला तर वाजले 12:30. बघा इथं मॅडमचा फोन आला 12 वाजता का त्याचा डोळा खूप दुखतोय. बघा हा डोळा. मग त्याला शाळेत आणायला गेले आणि घेऊन आले. आता दवाखान्यात सकाळी नेलं तर ड्रॉप सोडला होता, आता काय करावं काही कळतच नाही आहे. तर बघू, डॉक्टर सकाळी म्हणत होते इथं वरती काहीतरी दिसतंय असं आतून, तर बघू आता. यांना म्हटलं डोळ्यांच्या डॉक्टरकडेच जाऊयात. बघू, म्हणतो लय डोळा दुखतोय, रडत होता शाळेत. तर आता जेवून त्याला झोपवते. असं हिचं चाललंच आहे रडगाणं. <laughs> तर चला तिला पण आता झोपून घेते.
तर इथं रुदू खातोय टिफिन. त्याला दुपारी लवकर आणलं होतं ना शाळेतून, मग टिफिन त्याचा तसाच होता. आणि मग दुपारी आणल्यावर दोघं झोपले, आता उठलेत आणि मग बसलेत दोघं पण टिफिन खायला. सई खाती वडी, त्याला आळूची वडी आणि पनीरची भाजी दिली होती ना शाळेत. त्याला ना लय आवडती पनीरची भाजी, मग त्याच्यासाठी सकाळी केली. आणि वड्या होत्या त्या पण मग चांगल्या गरम करून त्या पण दिलत्या त्याला. तर सई बघा, सईला पण जास्त वडी आवडती बरं का आळूची. आणि मग दोघं जण मस्त बसलेत जेवायला एकत्र. आणि हे असं बघून आहे ना मला पण आमचे लहानपणीचे दिवस आठवले. आम्ही पण आहे ना असं छान एकत्र बसून जेवण वगैरे करायचं एकाच ताटात सगळे. असं सुट्ट्यांना गेलो ना, मावशीची मुलं, मामा, आम्ही सगळं बार, पण छान वाटायचं तेव्हा. पण आता काय, पण हे दोघं जण मस्तपैकी आणि एकत्र जेवण पण छान होतं. मुलांचं जेवण वगैरे झालं आणि रुद्रांचा डोळा खूपच जास्त दुखत होता. मग यांना म्हटलं की इथं कसं गावातच नेलं होतं ना एका हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यात म्हणजे, तर म्हटलं डोळ्यांच्या एखाद्या स्पेशल डॉक्टरकडं दाखवू. तर मग हे फाट्यावर त्याला घेऊन गेले आणि मग सैन मीच. आणि मग पाणी पण आलं गावचं, तर मग म्हटलं चला पाणी आले ना तर छान ओटा वगैरे धुतच असते पाणी आल्यावर. पण गेल्या दोन वेळा ना पाणी खूप कमी कमी आलं होतं, तर आज जरा जास्त होतं. तर मग वटा वगैरे छान धुवून घेतला. साडीने एवढं जमत नव्हतं, तर साडी थोडीशी खालून म्हणजे फॉल वगैरे झाला थोडासा ओला. आणि मला गावात जायचे कारण आज आहे बाजार. तर ओटा वगैरे धुवून झाला आणि साडी काही एवढी ओली नव्हती झाली, थोडंसं खालून नॉर्मल झालं होता फक्त ओलं. पण छान ओटा वगैरे धुतल्यावर फ्रेश पण वाटतं ना जरा. तर मला ना असे ढग वगैरे लय आवडतात, बघा ना किती छान दिसत होते ना. आणि असं म्हणजे वातावरण पण छान झालं होतं. तर चला आता म्हटलं आवराव आणि मग निघावं बाजारात, कारण 5:30 झाले होते. पण नंतर माझ्या लक्षात आलं की म्हणजे दूध वगैरे इथं मी बघा गरम केले आणि आज करणार होते मी भेंडी. तर इथं मी भेंडी धुवून जरा सुकायला ठेवली आहे, पण भेंडीबरोबर भाकर तर हवीच. मग बाजरीचं पीठ संपलं होतं, तर मग मी काय केलं, पटकन गिरण आपली आहे घरची, मग दळण केलं. आणि दळण केल्यावरती बघा तात्पुरतं केलं दळण म्हणजे, आणि टाकलं मग गिरणीमध्ये. गिरण घरी असली ना का हा एक फायदा राहतो. तर बाजारातून आले, वाजलेत 7. मी एकटीच गेले होते बाजारात, सईला शेजारी ठेवलं होतं. हे गेले होते रुदूला हॉस्पिटलमध्ये घेऊन डोळ्यात दाखवायला. सांगते तुम्हाला नंतर काय सांगितलं. तर वाटाणा आणला अर्धा किलो, चांगला आहे फ्रेश. टोमॅटो आणले 1 किलो. टोमॅटो आता स्वस्त झाले, 30 रुपयाचे 1 किलो आणले. आणि आता ना खूप म्हणजे बरेच महिन्यांनी ॲपल आणलेत घरात, <laughs> बरेच महिन्यांनी 100 रुपये किलो, स्वस्त आहेत ॲपल पण. आणि घेवडा 30 रुपयाचा अर्धा किलो आणला. डाळिंब सईला जास्त आवडतं आता, मग ते 1 किलो आणले 100 रुपये किलो. आणि गाजर बरेच दिवसांनी आणले आता, म्हटलं एक दिवस रुदूला हलवा करेन छान. ए बडबड आलं लागतंच घरात. काकडी अर्धा किलो आणली. तर असा एवढा बाजार आणला, काय एवढं नाही आणलं तरी, म्हणजे फळं जास्त आणली. आईने आणलं होतं ना मिरच्या वगैरे, पालक भेंडी ती घेऊन आली होती, त्यामुळं मग एवढा असा बाजार आणलाय. तर चला आता स्पीकर बंद झाला नाही तर ना दिवसभर चालूच होता. तर मी आता काय करू म्हणून म्हटलं पटकन व्हिडिओ करून घ्यावं, कारण परत व्हॉइस ओव्हर द्यावं लागतं ना त्यामुळं. तर आता मी काय करते, एवढा सगळा बाजार फ्रीजमध्ये पटकन भरून ठेवते, नाहीतर नाही आता तात्पुरता आहे ना पिशवीतच भरते. आणि पहिली ना भेंडी करून घेते, कारण 7 वाजलेत, उशीर होईल. पटकन मी ना ठेवते आणि भाकरच करणार आहे. दळण वगैरे झालेलं आहे, म्हणजे पीठ दळून पीठ वगैरे तयार केलंय, त्यामुळे काही टेन्शन नाही. आणि घरची गिरण असली का खरंच फरक पडतो. तर हे फुटाणे गेल्या बुधवारी आणलेले मी 1 किलो. आम्हाला ना लई फुटाणे लागतात, पोरांना पण आणि मला पण आवडतं, छान असतात खाल्लेले ना, म्हणून आम्ही रोज सकाळचं खातो. तर चला भेंडी ना कट करून ठेवली आहे, एकीकडं भेंडी टाकते,
नंबर आले.
एकीकडं भेंडी टाकते, कढईतच करते आज भेंडी, आणि एकीकडं भाकरी करून घेते. तर आज ना ज्वारीची भाकर करते मस्त. तर इथं ठेवली मी कढई, गरम झाली मस्त आता, आणि घेते लगेच भेंडी करून.
काय ते खिडक्या वगैरे जरा बंद केल्या ना, निदान बाहेरचा आवाज तरी येत नाही. तर तेल गरम झालं की जिरं टाकते आणि सिम्पलच करणार आहे, म्हणजे मसाला वगैरे नाही, आपली साधीच करते. तर बघा इथं मी घेतली आहे भेंडी, लसूण, मिरची. तर अगोदर टाकते लसूण आणि टाकते मिरची. आता आहे ना भेंडी हे मिरची ना चांगली परतून घेते आणि लसूण पण चांगला परतून घेते. छान परतला ना का मग कसं ना जरा मिरची जरी दाताखाली आली ना तरी एवढी काही तिखट वगैरे लागत नाही. आणि याच्यातच आहे ना थोडंसं मीठ टाकते मी, म्हणजे मिरची एवढंसंच टाकणार, नंतर बाकी टाकते, म्हणजे कसं मिरची पण लई अशी तिखट लागत नाही. आणि इकडं भेंडीच्या वरती टाकून घेते. तुझा चाललाय अभ्यास, डॉक्टरकडून आल्यावरती ड्रॉप वगैरे <clears throat> टाकले त्याच्या डोळ्यामध्ये. माझा पण घसा जरा दुखतोय, म्हणजे दुखतो म्हणण्यापेक्षा ना अशी जरा घशात खवखव होती, बोलायला गेलं का जास्त मग, आणि आपल्याला एक तर बोलायला जास्त लागते. असो वातावरण आहे ना सध्या एवढं बिघडलंय ना, सगळेच आजारी पडतात, मोठी माणसं, लहान मुलं, जास्त सर्दी खोकला जास्तच आहे. आता आहे ना ऋतूचा सईचा बऱ्यापैकी सर्दी खोकला गेलाय, बरं झालं म्हटलं. तर आता टाकते याच्यात भेंडी. तर बघा भेंडीच्या वरती ना मी मीठ वगैरे टाकलेलं आहे अगोदरच अंदाजाने. तर मी बरेच महिन्यानी म्हणजे बरेच महिने वगैरे म्हणजे असं जास्त याच्यात करतच नाही कढईमध्ये भेंडी. तर बऱ्याच महिन्यांनी केली असं, कधी केली ती लास्ट टाइम मला पण आठवत नाही. आता काय मला ना एका साईडला भाकरी करून घ्यायच्यात ना, त्यामुळं मी म्हटलं घ्यावं करून, मग कढईतच करते. तर आता ना अशी जरा शिजायला ठेवते. ओके, तर इकडं ठेवला आहे मी तवा, आपला इथं झालेला आहे भात. तर आता भेंडी शिजस तोपर्यंत भाकरी करून घेते. झाला माझा स्वयंपाक, गरमागरम धूर निघतोय बाहेर. ज्वारीची भाकर करायची होती पण बाजरीचं ना पीठ मी जास्तच मळलं, मग एक छोटूशी दामटी नाही का आपण म्हणतो ती केली. उगाच मग पीठ पण कुठं फेकून द्यायचं ना, म्हणून म्हटलं सॉरी, तर जाऊ दे मग केली बाजरीचीच भाकर. तर चला तुम्ही पण या जेवायला, घेते मी जेवून, भेटते नंतर. आणि बघा रोदू, त्याचं काय झालं, हा डोळा दुखतोय. त्याने काय केलं रात्री तिकडं देवापाशी काहीतरी गेलं आणि त्यांनी लय चोळला डोळा, आणि रात्री पण बराच डोळा चोळला त्यांनी. चोळल्यामुळे ना इथं आहे का वरती ना डॉक्टर म्हटले जखम झाली, म्हणजे पुळे आलेले आहेत. तर सकाळी पण चोळीत होता, सारखा चोळतो डोळा. आता चोळशील का डोळा?
ना.
त्याच्यातला काही जो कचरा होता ना तो गेला निघून, पण चोळल्यामुळे ना त्याचं हेच झालंय जरा. आणि तो डोळा असा बघा छोटाच दिसतोय जरा, आणि लय दुखतो मग ते पुळ्या आल्यात ना आतमधून, जखम झालेली आहे. डॉक्टरने सांगितले की अजिबात चोळायचं नाही. तर हे ड्रॉप दिले डॉक्टरने, अजून पण एक दिलाय ना, 3 ड्रॉप दिलेत, 3 ड्रॉप आणि एक ही अशी एक ऑइलमेंट दिली आहे आणि हे असे 3 ड्रॉप दिलेत. तर 10 दिवस 15 दिवस तरी घालायला सांगितले, जोपर्यंत जाईन तोपर्यंत त्याच्या डोळ्यामध्ये घालायला सांगितले ते ड्रॉप.
ए, तीन ड्रॉप, दोन आहे.
हा मी तेच म्हणते ना, 2 ड्रॉप आणि एक क्रीम ही, कळलं का? तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट वगैरे करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
थांब तुम्ही दाखवतो. थांब तुम्ही दाखवतो.
Bye, good night.
कोण नाही.
Say bye bye कर. हां चला बाय.